मसाजचे प्रकार आहेत, कुठं स्टोन मसाज आहे, कुठं बांबू मसाज आहे, कुठं अजून काही आहे. तर हे सगळे जे प्रकार आहेत तर आयुर्वेदामध्ये बेसिक जो अभ्यंगाचा प्रकार सांगितला आहे त्यातून निर्माण झालेले हे प्रकार आहेत. त्यामुळं नुसतं तुम्ही घरच्या घरी जरी तेल लावलं तरीसुद्धा त्याचा फायदा होतो. तुम्हाला शक्य नसेल तर आयुर्वेदिक क्लिनिक्समध्ये स्नेहन आणि स्वेदन नावाची जी क्रिया आहे तर ती उपलब्ध असते, तीसुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. जनरली होतं काय, आपण फक्त दिवाळीत अभ्यंगस्नान एक दिवस करतो आपण, म्हणजे दिवाळी आली की फक्त आपल्याला अभ्यंगस्नान आठवतं. बऱ्याच जणांना तेलाचा एवढा तिटकारा असतो, अगदी तेलाचा एखाद दुसरा थेंब अंगावर पडला तरी अंगावर पाल किंवा झुरळ पडल्यासारखी त्या माणसांची रिॲक्शन असते. तर तेलासारखं सर्वोच्च औषध जे आहे तर ते या लोकांना नको वाटत असेल तर त्यातून त्यांच्या शरीरातला वात 100% वाढणार आहे, वाताचे आजार त्यांना होणार आहेत आणि दीर्घायुष्य त्यांना मिळणार नाही आहे. मगाशी आपण जो श्लोक बघितला अभ्यंगाचा तर ते कुणी करावं वगैरे सगळं आपण बघितलं, अभ्यंगाचे फायदे बघितले. तर अभ्यंग दररोज करावा असा आयुर्वेद सांगतो, परंतु त्याचबरोबर अगदीच तुम्हाला एवढासुद्धा वेळ नसेल मसाज करण्यासाठी किंवा अभ्यंग करण्यासाठी तर आयुर्वेद त्यापुढे लिहितो की शिरश्रवणपादेषु तम विशेषणशीले, म्हणजे डोक्याला, पायाला आणि कानाला या तीन ठिकाणी तरी तुम्ही